नमस्कार, मी ashish jadhao, lokmat.comच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. काल सुप्रीम कोर्टामध्ये सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठानं enforcement directorate अर्थात EDला फटकारलं. कारण असं होतं की तामिळनाडूमधलं जे मद्य घोटाळा झाला आहे म्हणून EDनं तामिळनाडूच्या मद्य घोटाळ्याच्या संदर्भात चौकशी करणाऱ्या तामिळनाडू सरकारच्या एका संस्थेच्या विरोधात जाऊन आपला FIR टाकला आणि त्यावरती केस उभी राहिली आणि EDनं तिकडं धाडी टाकायला सुरुवात केली, लोकांची धरपकड केली. त्याविरोधात तामिळनाडू सरकार किंवा ती जी संस्था सरकारच्या अखत्यारीतली आहे मद्याशी संबंधित TSMS, ती संस्था याचिका घेऊन सुप्रीम कोर्टात गेली. हे प्रकरण उभं राहिलं सुप्रीम कोर्टामध्ये आणि काल जेव्हा सुनावणी झाली तेव्हा एकच प्रश्न सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केंद्र सरकारचे जे सॉलिसिटर जनरल होते त्यांना विचारला की ईडी असं का करतंय? ईडी जर का राज्य सरकारच्या अखत्यारीतल्या संस्थांनी केलेल्या कारवाईवर स्वतःच जाऊन आपला FIR टाकत असेल, ती संपूर्ण केस आपल्या हातात घेत असेल आणि नंतर मागचं पुढचं न बघता धाडी टाकायला आणि अटक करायला सुरुवात करत असेल, तर मग संघ राज्य पद्धती जी आहे आपली, जी federal structure of Indian union आहे, त्याचं काय? ईडी सर्व मर्यादांचं उल्लंघन करते, किंबहुना सर्व मर्यादा ईडी ओलांडते आहे, कारण राजकीय हेतूचा दिसतोय, राजकीय हेतून प्रेरित हे आहे का? अशा पद्धतीनं ईडी सर्व मर्यादांचं उल्लंघन करताय, सर्व मर्यादा ओलांडताय आणि त्यात जी आपली संघराज्य पद्धती आहे, ती जी संकल्पना आहे ती मोडीत निघते आहे. अशा शब्दांमध्ये सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठानं EDला फटकारलं. ही बातमी मग पुढे आली की EDच्या अशा किती केसेसमध्ये ईडी काय करतंय. आपल्याकडं मार्च 2025चा म्हणजेच 2 महिन्यांपूर्वीचा एक डेटा जो केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी संसदेमध्ये दिलेला आहे. काय सांगितलेलं आहे की गेल्या 10 वर्षांमध्ये EDनं 10-11 वर्ष म्हटलेलं आहे स्पॅन, EDनं 193 केसेस दाखल केले जे राजकारण्यांच्या विरोधात होते. लक्षात घ्या, EDनं राजकारण्यांच्या विरोधात 193 केसेस ह्या गेल्या 11 वर्षात दाखल केल्या. त्यातल्या 138 केसेस ह्या मोदी सरकारच्या काळात झाल्या आहेत, म्हणजेच भाजप सरकारच्या काळात झाल्या. त्यातल्या ज्या 138 केसेस आहेत 193 पैकी, त्या केसेस ह्या मोदी सरकारच्या दुसऱ्या टर्ममध्ये जास्त आहे. लक्षात घ्या, पहिल्या टर्ममध्ये फक्त 42 आहेत, जी 2015 ते 19 या काळामध्ये मोदी सरकारच्या या काळात सुरुवातीच्या पहिल्या टर्मच्या ईडीनं 42 केसेस दाखल केल्या 193 पैकी, आणि उरलेल्या ज्या 138 केसेस आहेत त्या 2019 ती मागची निवडणूक जी होती 2024ची तोपर्यंत दाखल केलेल्या आहे. म्हणजे 193 पैकी 138 या 2019 ते 2024 या काळामध्ये ज्या जास्त आहेत, आणि त्याआधी मोदी सरकारच्या 4 वर्षाच्या काळात 2015 ते 19 या काळामध्ये 42 केसेस, अशा एकूण 193 केसेस ह्या ईडीनं राजकारण्यांच्या विरोधात दाखल केल्या. मग आता या 193 केसेस जर का दाखल झाल्या असतील राजकारण्यांच्या विरोधात, तर मग किती राजकारण्यांना दोषी म्हणून त्यात सिद्ध केलं असेल किंवा त्यांना शिक्षा झाली असेल की ते खरंच दोषी आढळले, म्हणजे कन्व्हिक्शनचा रेट, गुन्हा सिद्धतेचं प्रमाण किती असेल या 193 केसेसमध्ये ज्या राजकारण्यांच्या विरोधात आहे? केवळ 2, केवळ 2. झारखंडचे माजी मंत्री हरिनारायण राय यांना फेब्रुवारी 2017 मध्ये न्यायालयानं दोषी धरलं, ईडीच्या केसमध्ये शिक्षा केली, ते शिक्षा भोगतायत. आणि दुसरे म्हणजे झारखंडचे दुसरे मंत्री होते अनोश इक्का, यांना मार्च 2020 मध्ये कोर्टानं दोषी धरलं, गुन्हा सिद्ध झाला. फक्त 2 केसेसमध्ये 193 पैकी ईडीच्या 2 केसेसमध्ये 2 राजकारण्यांना जे माजी मंत्री होते त्यांच्यावरती गुन्हा सिद्ध झाला. बाकी कुठेही गुन्हा सिद्धतेचं प्रमाण नाहीये. थोडं आणखी पुढे येऊया. लेटेस्ट डेटा जो मागच्या संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातून पुढे आलेला आहे, तिथे TMC म्हणजे तृणमूल काँग्रेसचे जे खासदार आहेत साकेत गोखले यांनी सरकारला प्रश्न विचारला. एक माहिती माहितीच्या अधिकारातली दिली. ती काय दिली की गेल्या 11 वर्षामध्ये ईडीनं एकूण देशभरातल्या राजकारणी वगैरे सगळे आले, व्यापारी वगैरे सगळे, गेल्या 11 वर्षात ईडीनं 5297 केसेस दाखल केल्या. ईडी काय करतं केसेस दाखल करताना? स्वतःहून केस दाखल करत नाही. इकॉनॉमिक ऑफेन्स विंग राज्य पोलिसांची, तिनं काही एखादा FIR केला असेल, अँटी करप्शन ब्युरो तिनं काही एखादा FIR केला असेल, CBI तिनं काही एखादा FIR केला असेल, पोलिसांच्या CID तिनं काही एखादा FIR दाखल केला असेल, NIA तिनं काही एखादा FIR दाखल केला असेल, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट त्यांनी काही एखादा इकॉनॉमिक ऑफेन्स विंग सारखा गुन्हा दाखल करून घेतला असेल, तर त्यावरती स्वतःचा ICR स्वतःचा FIR ED चढवते आणि ती केस आपल्या पद्धतीनं मग चालवायला घेते. अशा पद्धतीनं ED cases दाखल करते. गेल्या 11 वर्षामध्ये साकेत गोखले यांनी राज्यसभेत जी माहिती दिली ती ही की गेल्या 11 वर्षांमध्ये 5297 केसेस EDनं दाखल केल्या. त्यातल्या केवळ 47, 5297 पैकी केवळ 47 केसेस वरती कोर्टात ट्रायल सुरू झाली. आणि कोर्टामध्ये या 47 केसेस वरती जेव्हा कोर्टात सुनावणी झाली तर यातलं गुन्हा सिद्धतेचं प्रमाण म्हणजे कन्व्हिक्शन रेट किती असावा, तर तो केवळ 0.7%. म्हणजे दर 1000 केसेस मागे फक्त 7 केसेस अशा आहेत की जिथे दोषींचा गुन्हा सिद्ध झालाय, दोषींना शिक्षा झाली आहे, बाकी कुठेच काही नाही. हा डेटा साकेत गोखले यांनी राज्यसभेत दिला. त्यावरती ईडीच्या डायरेक्टरचं विधान हे नंतर आलं. ते असं म्हणाले की PMLA कायदा जो आहे, ज्याला आपण खास करून मनी लॉन्ड्रिंग ऍक्ट म्हणतो, prevention of money laundering act, या कायद्याअंतर्गत बेहिशोबी मालमत्ता, पैशांची अफरातफर केली असेल तर ED PMLA act अंतर्गत गुन्हा दाखल करते, दुसऱ्याच्याच गुन्ह्यावरती स्वतःचा गुन्हा चढवते, असं आहे. आणि यामध्ये ईडी पुन्हा काय करतं माहितीये का, पोलिसी इतर केसेसमध्ये फौजदारी, दिवाणी, की पोलिसांना आणि सरकारी बाजूच्या वकिलांना आरोपींवरचा गुन्हा सिद्ध करण्यासाठी पुरावे सादर करावे लागतात तपासातले. ईडीच्या कायद्यात तसं नाहीये. ईडीच्या कायद्यात जो आरोपी आहे त्याला मी निर्दोष आहे याचे पुरावे द्यावे लागतात आणि तो असतो अनेक वेळा जेलमध्ये. त्याचा वकील बाहेरून माहिती गोळा करून हे करून तो देत असतो. आणि यावर सुद्धा खूप डिबेट झालंय सुप्रीम कोर्टातही आणि संसदेमध्येही की ईडीच्या कायद्यामध्ये हा जो क्लॉज आहे की आरोपीनंच स्वतःच्या मुक्ततेसाठी सगळं करायचं आहे, तपास यंत्रणा त्याच्यावरती फक्त आरोप ठेवतील, पुरावे मात्र मुक्ततेसाठी किंवा निर्दोषत्वासाठी हे आरोपींनी द्यायचे. तर हा असा कसा कायदा? बरं, तो भाग वेगळा आहे, तो कायदे मंडळाचा भाग आहे, म्हणजे संसदेचा आहे, संसदेनं तो कायदा केलाय आणि काँग्रेसच्याच काळात झालाय, तेव्हा विरोधकांनाही बोलायला फारसं काही नाही. पण जी माहिती ईडीच्या डायरेक्टरनी नंतर प्रसिद्ध केली मे महिन्यात, जेव्हा साकेत गोखले यांनी ही जी माहिती ठेवली सगळी की कन्व्हिक्शन रेट, गुन्हा सिद्धता प्रमाण हे 0.7% फक्त आहे ईडीचं, तर मग ईडी करतंय काय? नाहक राजकारणी लोकांना जे विरोधी बाकावरचे आहेत त्यांना छळते, असा त्यांचा सवाल होता. आणि ते स्वतः सुद्धा ईडीच्याच केसमध्ये जेलमध्ये गेले होते आणि म्हणून मग ते जास्त कन्व्हिक्शननी बोलत होते.
संजय राऊतांचं ईडीच्या जेलमधलं जे पुस्तक आलंय नरकातला स्वर्ग, त्याच्या प्रकाशनाच्या वेळेस किंवा त्याच्या उद्घाटनाच्या वेळेस साकेत गोखले व्यासपीठावरती होते, तेच साकेत गोखले जे तृणमूल काँग्रेसचे खासदार आहेत. तर त्यांच्या माहितीवरती मग ईडीची जी माहिती आली ती अशी आहे की PMLA act अंतर्गत 1739 केसेस या दाखल झाल्या आणि त्यातल्या ज्या 47 केसेस आहेत ज्या कोर्टात स्टँड झाल्या, ज्यावरती सुनावणी सुरू झाली, त्यामध्ये फक्त 3 जण निर्दोष सुटले. म्हणजे ईडी असं म्हणतंय की 93.6% इतका कन्व्हिक्शन रेट आमचा आहे. म्हणजे ईडी केसेस दाखल झाल्या तिथे गुन्हा सिद्ध होण्याआधी एखादा आरोपी 1.5 वर्ष, 1 वर्ष, 6 महिने, 2 वर्ष आतमध्ये राहतोय आणि गुन्हा सिद्ध होत नाही, तो जामिनावरती सुटतो, तो भाग वेगळा. आत्ता छगन भुजबळांची केस अशी आहे की तिथे त्यांना पहिल्यांदा जामिनावरती हायकोर्टाकडून सोडलं गेलं, नाही तर ईडीनं एकदा घेतलं की तो बाहेर कधी येईल याची कुठली शाश्वती नव्हती. आणि मग त्याच्यातही सुप्रीम कोर्टाचं एक रुलिंग आहे की असं विदाऊट ट्रायल अनेक वेळा असं डांबून ठेवता येणार नाही. त्यांच्या तब्येतीची कारणं असतात, वयाचं कारण असतं, तर तेव्हा अशा वेळेस जामीन द्या. आणि मग मुंबई हायकोर्टानं छगन भुजबळांना जामीन दिला होता, लक्षात घ्या. नवाब मलिकांना नंतर तब्येतीच्या कारणावरून दिला गेलाय, तो अजून लांबलाय, तो भाग वेगळा. सांगायचं हे आहे की ईडी म्हणतंय 47 केस फक्त पकडा ज्यावरती कोर्टात ट्रायल झाल्या, एकूण राजकारणी, व्यापारी वगैरे सगळे आले, त्यातल्या 3 जण फक्त निर्दोष सुटले, बाकीच्यांना शिक्षा झाली. अहो पण तुम्ही दाखल करून घेतल्या 5297 आणि त्यातल्या फक्त 3 निर्दोष सुटले आणि 47 पैकी तुम्ही म्हणताय की 44 जणांना तिथे दोषी धरण्यात आलं, पण एकूण केसेस किती? 5297. तो आकडा कोण सांगेल? सोयीस्कर आकडा ईडीनं सांगितला. आता थोडंसं आणखीन एका डेटाकडे जाऊ. इंडियन एक्सप्रेसनं एक एक्सक्लुझिव्ह स्टोरी गेल्या वर्षी केली होती आणि त्यामध्ये असं लक्षात आलं होतं की जवळजवळ 90% जास्त ईडीच्या ज्या पॉलिटिकल केसेस आहेत, ते राजकीय नेत्यांच्या विरोधात आहेत, त्या अशा नेत्यांच्या विरोधात आहे की त्यांच्यावरती ईडीनं केस केल्यानंतर आणि कारवाई झाल्यानंतर आयदर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला किंवा भाजपच्या युती किंवा आघाडीमध्ये प्रवेश केला तर आणि तरच ईडी तिथे थांबली आहे. म्हणजे ईडीनं 90% जास्त केसेस या विरोधी पक्षाच्या नेते, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांवर केलेल्या आहेत. असा एक्सक्लुझिव्ह डेटाचा माहिती पट, ज्याला म्हणूया एक रिपोर्ताज, हा इंडियन एक्सप्रेसनी पुढे आणला होता. आणि त्यानंतर मग आपल्याला महाराष्ट्र हे ईडीच्या कारवायांमध्ये सर्वात जास्त भरडलेलं राज्य आहे.
लक्षात घ्या, ईडीनं गुजरातमध्ये फार कमी ईडीच्या केसेस आहेत जेवढ्या महाराष्ट्रात आणि पश्चिम बंगालमध्ये आहेत, कर्नाटकात आहेत, कारण ही विरोधकांची राज्य आहे. असा आरोप काँग्रेसकडनं आणि विरोधी बाकावरनं भाजप सरकारवरती कायम होत असतो. सांगायचं तात्पर्य असं आहे की महाराष्ट्रामधलं पहिलं प्रकरण कोणतं आहे की ईडीच्या जेलमध्ये जाऊन 3 महिन्यात जामिनावरती सुटणे आणि ईडीच्या PMLA विशेष कोर्ट जे आहे त्यांनीच निकालात असं म्हणणे की जाणून बुजून बेकायदेशीररित्या संजय राऊत, जे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार आणि प्रवक्ते आहेत, त्यांची अटक बेकायदेशीरपणे केली. ज्या FIR वरती ईडीनं आपला FIR चढवला हेच मुळात बेकायदेशीर होतं, म्हणून 3 महिन्यात संजय राऊत यांची जामिनावरती सुटका ही ईडीला करावी लागली. ते आर्थर रोड जेलमध्ये ऑगस्ट 2022 ते नोव्हेंबर 2022 हे 3 महिने ते जेलमध्ये होते. त्यांची अटकच बेकायदेशीर ठरवली. ते जेवढा काळ 3 महिने कारागृहात होते ते बेकायदेशीर ठरवलं, तेही कोणी PMLA special कोर्टाने, म्हणजे ईडीच्या स्पेशल कोर्टाने. हायकोर्टापर्यंत तर मॅटर गेलं पण नाही. असाच प्रकार ईडी जर का तपासायचं झालं, जसं मी म्हणालो की CBI असेल, राज्य पोलीस असेल, अँटी करप्शन ब्युरो असेल, इकॉनॉमिक ऑफेन्स विंग असेल किंवा NIA असेल, इन्कम टॅक्स असेल वेळप्रसंगी, त्यानंतर DRI असेल, यांच्या FIR वरती, CBI त्यात खास करून यांच्या FIR वरती ED आपला FIR चढवते आणि केस आपल्या हातात घेते. त्या केसचं काही होऊ दे, पण ED एकदा घुसली त्यात की ती थेट बेहिशोबी मालमत्ता आणि अफरातफर यामध्ये जाते. आणि ED काय करतं तर तपासाअंतर्गतच समोरच्याला चौकशीसाठी बोलावून अनेक वेळा त्याला ताब्यात घेऊन अटकेत घेते. हे आपण महाराष्ट्रात अनेक वेळा बघितलेलं आहे. नवाब मलिक यांच्या बाबतीत ते तसंच झालं होतं. त्यांना चौकशीसाठी बोलावलं गेलं, दिवसभर चौकशी चालली, त्यांच्या घरी तिकडे रेड पडलेली होती आणि नंतर अटक झाली. अनिल देशमुख यांना CBIच्या FIR वरती EDचा FIR आला आणि EDनं सुद्धा त्यांना ताब्यात घेतलं, जेलमध्ये टाकलं. त्यानंतर तिकडे ते जामिनावरती सुटले, CBIच्याही आणि EDच्याही. तसंच नवाब मलिक यांच्यावरती जो FIR EDनं टाकला तो NIAचा FIR वर टाकला. लक्षात घ्या, NIA दाऊदशी संबंधित इक्बाल मिर्चीच्या प्रकरणामध्ये तपास करत होतं. त्यात जो FIR Nawab Malik यांच्यावर टाकला गेला तो सिद्ध झाला गुन्हा नाही हे न बघता त्याच FIR वरती EDनं आपला FIR टाकला, नवाब मलिक यांना कारागृहात टाकलं. तेही नंतर तब्येतीच्या कारणानं सुप्रीम कोर्टाकडनंच त्यांना दिलासा मिळाला, ते जामिनावरती सुटलेले आहे. त्यांनी निवडणूकही मागची विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यानंतर EDनं ज्यांच्यावरती केसेस चालवल्या आणि नंतर त्यांनी पक्षांतर केलं, त्यातलं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे अशोक चव्हाण, नारायण राणे, त्याचबरोबर प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, सुनील तटकरे, अजित पवार, प्रताप सरनाईक, भावना गवळी, यामिनी आणि यशवंत जाधव, अर्जुन खोतकर वगैरे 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 मोठी यादी आहे. एकनाथ शिंदेंनी जे बंड केलं जून 2022 मध्ये, त्यालाही पार्श्वभूमी ईडीच्या कार्यवाहीची होती अशी चर्चा तेव्हाही होती, आत्ताही आहे. प्रताप सरनाईक यांनी तर ईडीच्या कारवाईला घेऊन उद्धव ठाकरेंना पत्र सुद्धा लिहिलं होतं की काय करतोय आपण, जाऊया भाजप बरोबर, कारण ईडीचा जाच सहन होत नाही. ते पत्र आजही तुम्हाला सोशल मीडियावरती दिसेल. तेव्हा ईडीचा बडगा आणि शिवसेनेत बंड झालं असं सुद्धा बोललं जातं. म्हणजे ईडीच कुठेतरी कारणीभूत आहे विरोधी बाकावरनं भाजपच्या गोटामध्ये अनेक नेते आणण्यामध्ये, आमदार आणण्यामध्ये, खासदार आणण्यामध्ये, आणि नंतर मग तसं ईडीच्या केसेस ह्या थांबल्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यातले 11 नेते असे आहेत की ज्यांच्यावर ईडी किंवा सीबीआय तपास यंत्रणांचा ससेमिरा लागला होता, कारवाई सुरू होती आणि ते जेव्हा भाजपकडं किंवा भाजपच्या गोटात म्हणजे महायुतीकडं, एनडीएकडं आले, नंतर ते सगळं ठप्प झालं. शिंदेच्या शिवसेनेचे 8 नेते असे आहेत की ज्यांच्यावरती कार्यवाही सुरू होती, कारवाई झालेली होती, धाडी पडत होत्या, ते इकडे आले आणि ते ईडीनं सगळं आणि सीबीआयनं सगळं ठप्प केलं. महाराष्ट्राबाहेरचा थोडासा विचार करूया. गाजलेलं प्रकरण म्हणजे आसामच्या आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत हेमंत बिस्वा, हे जेव्हा काँग्रेसचे मुख्यमंत्री होते तेव्हा शारदा चिटफंड घोटाळ्याअंतर्गत ईडी त्यांच्या मागे लागली. हेमंत बिस्वा भाजपमध्ये आले, ईडी थांबली, केस नील झाली. आता ते भाजपचे आसामचे मुख्यमंत्री आहेत हेमंत बिस्वा शर्मा. त्यानंतर पश्चिम बंगालमधले मुकुल रॉय आणि शुभेंदू अधिकारी यांनी नारदा स्टिंग ऑपरेशन घोटाळ्यामध्ये ते होते, ईडी लागली, ते भाजपकडे आले, आता ते सुखानं झोपताय, काहीही नाही, ते भाजपकडे आलेले आहेत. तृणमूल काँग्रेसच्या जवळजवळ 19 नेत्यांच्या मागं ईडी सीबीआय लागलेली होती. ते नंतर एक एक करत त्यातले अनेक जण हे भाजपकडे आले. तसंच राष्ट्रीय जनता दल लालू प्रसाद यादवांचा, तिथं सुद्धा ईडीनं कमाल केली. राजदचे सुनील सिंह, अशफाक करीम, फैयाज अहमद, सुबोध राय यांच्यावरती ईडीनं केसेस दाखल केल्या. कन्व्हिक्शन रेट 0, गुन्हा सिद्ध नाही, पण तिथे तिथे सरकार पडलं. हे कधी झालं? जेव्हा नितीश कुमार सरकार जे राजद बरोबरचं होतं ते पडलं का? तर नितीश कुमार यांची जनता दल युनायटेड ही भाजप बरोबर आली आणि इकडे ईडीचा ससेमिरा राजदच्या नेत्यांवर लागला, मोठी बदनामी झाली, त्यात ते सरकार गेलं. त्यानंतर आम आदमी पक्ष, त्यांच्याही मागं सीबीआय ईडी लागली. अरविंद केजरीवाल असतील, मनीष सिसोदिया असतील, सत्येंद्र जैन असतील, ईडी आणि सीबीआय सगळ्यांच्या चौकशा आहेत. त्यानंतर झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्यावर ईडीची कारवाई झाली, त्यांना जामीन मिळाला, ते पुन्हा मुख्यमंत्री आता झारखंडचे बनले, तो भाग वेगळा. छत्तीसगडमध्ये आपल्याला माहिती आहे की छत्तीसगडचे काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री भूपेंद्र बघेल असतील, इतर नेत्यांवर ईडीची कारवाई झाली, धाडी पडल्या, त्यात त्यांचं सरकार गेलं आणि आता भाजपचं सरकार हे छत्तीसगडमध्ये आहे. ईडीनं काँग्रेसच्या माजी अध्यक्षा खासदार सोनिया गांधी असतील किंवा आत्ताचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी खासदार ते असतील, नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये ईडीनं कारवाई केलेली आहे. जवळपास देशभरातले 28 ते 29 काँग्रेसचे नेते आहेत की ज्यांच्या विरोधात ईडीनं कारवाई केली, पण गुन्हा सिद्धतेचं प्रमाण अजून पुढे आलेलं नाही, गुन्हा सिद्ध नाही, काही ठिकाणी ट्रायल्स चाललेले आहेत कोर्टामध्ये. डीएमकेचे 5, बिजू जनता दलचे 6, समाजवादी पक्षाचे 5, त्यानंतर बीएसपीचे बहुजन समाज पार्टीचे 5, आपचे 3 जसं मी सांगितली नावं, YSR Reddy काँग्रेसचे 3, INLDचे 3, CPM माकपचे 2, PDPचे 2, TRS AIADMK आणि मनसेचे राज ठाकरे प्रत्येकी 1 ह्या ईडीच्या केसेस आहेत, ज्या बहुतेक करून विरोधक किंवा त्रयस्थ किंवा हेतू आणि मग राजकीय गैरवापर ईडीचा होतोय का हा विषय हा बाहेर आलाय. रेकॉर्डवर असं दिसतंय की ज्या राजकीय केसेस ईडीकडनं दाखल केल्या गेलेल्या आहेत त्यातल्या 90% अधिक केसेस हे विरोधी बाकावरचे आहेत. त्यातही पक्षांतर केलं, भाजपमध्ये आले किंवा भाजप सोबत आले तर ईडीच्या कारवाया आणि कार्यवाही सगळ्या ठप्प झालेल्या आहेत. आणि म्हणून मग सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठानं ईडीला जे फटकारलंय ते का फटकारलंय? एक तर जिथे विरोधी पक्षाचं राज्य आहे जसं की तामिळनाडू, जिथे MK Stalin हे DMKचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या सरकारच्या विरोधात त्यांना त्रास देण्यासाठी म्हणून ईडी तिथे आलं का? आणि म्हणून मग यात संघराज्य पद्धती, federal structure of Indian Union किंवा Union of India, federal structure of युनियन ऑफ इंडिया या तत्वाचाच भंग होतोय, त्या संकल्पनेला छेद दिला जातोय. ही राज्य पद्धतीच मान्य नाही का? ईडी त्यावरती आपला अंमल चढवते आहे, तर गैरवापर करत नाहीये का? ईडी सर्व मर्यादांचं उल्लंघन करत नाहीये का? सर्व मर्यादांचा भंग करत नाहीये का? आणि असं म्हणून मग कालच्या त्या तामिळनाडूच्या मद्य घोटाळ्याच्या केसमध्ये ईडीला नोटिसेस या सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या खंडपीठानं सर्व केल्या की असं चालणार नाही. सांगायचं तात्पर्य असं आहे की ईडीचा हा जो व्यवहार आहे, महाराष्ट्रात कुठं आता राजकीय कारवाया नाहीच आहेत. एक फक्त विरोधी बाकावरती जयंत पाटील आहेत, त्यांच्या विरोधातली ईडीची केस सुरू आहे, त्यांना अधूनमधून त्यांच्या भावाला नोटीस सर्व होतात असं माहिती पडतंय. आता ते जयंत पाटील सुद्धा पुढे मागे जर का भाजपकडं किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची त्यांच्याकडे आले तर नवल वाटणार नाही. शेवटी मुळाशी ईडी आहे अशीच चर्चा आहे. धन्यवाद.